अतिशय सुंदर आहे. कारण आज हे भजन म्हटल्यानंतर आज भजनाच्या माध्यमातून म्हणजे अनुभव तर चांगला नाही बुवा. आजकाल भजन अशा प्रकारे होतात ना की खरंच की सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की ज्या बुवा गजरापर्यंत माऊली बारी भजनीला की तो बुवा खै रे बाबा संगमेश्वरात चालले, जोडी बुवा सुशांत बुवा, जोडी बुवा अखिलेश बुवा, अशी गत म्हणजे काय गजरापर्यंत भजनं गेली की ते डबल बरे क्षेत्रात म्हणजे एखाद्या रागातलं भजन जरी विचारलं किंवा भारूड घ्यायला सांगितलं तरी बुवाची कुवत नाही बुवा. आज तुमचं वय नाही म्हटलं तरी 70 क्रॉस असणार, बरोबर ना, अधिक. पण आज 92, 70 घरी 92 आज बघा ना, म्हणजे भजनाची आवड आहे. म्हणजे तुमच्या वयात तेवढे म्हणजे आम्ही तेव्हा असे शिंगडे फिरत होतो असताना कणकवली बारी झाली कदमबुवा आणि पांचाळ बुवा. आताचे एवढं सांगतो ना, दोन्ही बुवांच्या वतीने मायबा भजन श्रोते सांगतो, अखिलेश फाळके किंवा सुशांत जोईल बुवा आतापर्यंत घरादारापर्यंत एकही बुवा दोघांपैकी घरादारापर्यंत जाऊन कधी कार्यक्रम केले नाही. ह्या पेटीच्या स्थानावरती, ह्या देवीच्या स्थानावरती येऊन सांगतो की या ठिकाणी माता भगिनी उपस्थित आहेत, त्यांचे हात त्यांच्या कानांपर्यंत जाणार नाही आणि त्या माझ्या आया बहिणींची मान शर्मेने खाली जाऊ देणार नाही. ह्या कार्यक्रमात एकही अश्लीलतेचा शब्द दोन्ही बुवांच्या वतीने तुम्हाला ग्वाही देतो, येणार नाही बुवा. हे कमवायचे बुवा भजनातून. कारण कणकवली सारख्या ठिकाणी बुवा कार्यक्रम झाला, कदम बुवा आणि पांचाळ बुवा खूप चाली होते तेव्हा. वाजवी तो पावा ह्या गाण्यांवरती गजर असायचे तेव्हा, बरोबर ना. तेव्हा पांचाळ बुवा कदम बुवांना काय सांगायचे जोकच्या मार्फत बघा. पांचाळ बुवा आमचे कदम बुवांना सांगायचे, क कवडीतला कदम नावाची फोड, क कवडीतला द दमडीतला म मडक्यातला बोला, बुवा तुझं भाषण नको भजन दावा आम्हाला. म्हणजे कदम बुवांना पांचाळ बुवा असं सांगायचे तेव्हा कदम बुवा पांचाळ बुवांना काय प्रत्युत्तर केले बघा त्यांनी. क कवडीतला द दमडीतला म मडक्यातला बोला, बुवा तुझं भाषण नको भजन दावा आम्हाला, असं तुम्ही मला पांचाळ बुवा सांगताय. तर मी पण जात म्हटलं सुताराचीच आहे, कदम बुवा सांगताय सुतार बुवांना. क कवडीतला म्हटल्यानंतर कवडी लक्ष्मी दमडी भवानी, कवडी लक्ष्मी दमडी भवानी, मडक धरणी माता, जा जा बंद कर आता तुझी सुताराची गाथा. असे ते जोक्स होते. नाही तर आता असे उठतले एकामेकाच्या मानेवर जाऊन बसलेले, या बाबांनो भजन नाही, बरोबर. हे वास्तविकता आहे. कारण या भजनाच्या माध्यमातून सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की नशेडी मुलांमध्ये बसून, नशेडी मुलांमध्ये बसून बाय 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 जरा गजरात तुका गाणं 100% नशेडी मुलांमध्ये बसून आपली इज्जत आणि इस्टेट घालवण्यापेक्षा या आमच्या हरिनामात येऊन टाळ वाजवा, लोक मरेपर्यंत माऊली या नावाने ओळखतील. ही आमच्या हरिभजनाची ताकद आहे बुवा. बरोबर ना? सांगायचं तात्पर्य आणि वास्तविकता आहे बुवा. कारण सोशल मीडिया, इंस्टाग्राम, फेसबुक ही सोशल मीडिया आहे, ट्विटर, आता गुगल पेच्या माध्यमातून पण चॅटिंग होतं बाबा. काय नाही, ही वास्तविकता आहे बुवा. कारण सांगण्याचं तात्पर्य एवढंच की अर्धनग्न हे रील स्टार झाले. माऊली अर्धनग्न आहे ना, ते रील स्टार झाले का? फॉलोअर्स वाढायला पाहिजे. म्हणजे आई बापाची इज्जत गेली तरी चालेल, पण माका 100 का 1 मिलियन, 10 मिलियन, म्हणजे लाखांनी माझे मिलियन होते. पण ते अर्धनग्न रील स्टार झाले आहेत, पण आमच्यासारखा कलाकार तो रस्त्यावर गेलो. ही वास्तविकता सध्याची बुवा. बरोबर ना? जरा जास्त वेळ नाही बुवा, भजनाला सुरुवात करूया.
विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल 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 जय जय हरी बोल. विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल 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 जय जय विठ्ठल विठ्ठल. साजिरे गोजिरे श्रीमुख चांगले, साजिरे गोजिरे श्रीमुख चांगले, साजिरे गोजिरे श्रीमुख चांगले,
ध्यानी मिरविले योगियांच्या, ध्यानी मिरविले योगियांच्या. ध्यानी मिरविले योगियांच्या, ध्यानी मिरविले योगियांच्या. पंढरी वैकुंठ विवरेच्या तिरी, पंढरी वैकुंठ विवरेच्या तिरी. नको धनाची कळावी, नको धनाची कळा, नको धनाची कळावी, नको भिन्नरा, नको धनाची कळावी, नको भिन्नरा. शोभे तरी विवेकाला, शोभे तरी विवेकाला, शोभे तरी विवेकाला, तेथे गाणे सागरे तुझे.
चरणी ठेविले गोपिया चरणी ठेविले गोपिया. रखुमाई सत्यभामा नारी. निसर्गराजा, निसर्गराजा एक सांगतो, निसर्गराजा मन लागो रे लागो रे, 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 मन लागो रे लागो रे. कृष्ण पवार बुवा, शिवरंजनी रागात. भावासाठी धावा करीतो पाठीशी आई, भावासाठी धावा करीतो पाठीशी आई, जागी हो आई, जागी हो आई, आई अंबे जगदंबे. आई रखुमाई सत्यभामा नारी. पुंडलिकानी केला परिवारी. पुंडलिकानी केला परिवारी.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.